संत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान, बागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण एक गणिताचा एक व्हिडिओ बनवत असतो. यासाठी बनवत असतो की तो पाया मजबूत झाला पाहिजे. गणिताचा पाया जर तुम्हाला बेसिक जर आलं नाही, नॉलेज नाही आलं, तर मोठे गणित तुमच्यानं सुटत नाही. ते मोठे गणित सोडवायचे असेल आपल्याला तर हे छोटे छोटे गणित आले पाहिजे, याची नियमावली आपल्याला समजली पाहिजे. म्हणून हे आलेच पाहिजे. आजचा व्हिडिओ आपलं हे आलेच पाहिजे. फार छोटंसं आहे, हुशार पोरांना हे वाटायला काहीच नाही, परंतु ज्यांना समजत नाही त्याच्यासाठी हे फार कठीण वाटतं. म्हणून आता आपण करून बघूया याचं कसं होते. आता उत्तर याचं आपण लिहून बघू. 3 अधिक 3 किती होते? हां, बा 6 होते, 6 होते. हा, म्हणजे तुम्हाला पटकन आलं, मग तुम्हाला आनंद झाला की बा पटकन झालं, हे आपल्याला तीन सोडवता येते. मग पुढं जसं जसं पुढं जातो तसं तसं थोडं थोडं कठीण वाटते, तेव्हा मग तुम्हाला वाटते का गणित कठीण आहे. गणित कठीण नाही, सगळ्यात सोपी गणित आहे, परंतु ते आपण समजून घेत नाही म्हणून गणित आपल्याला वाटते कठीण. म्हणजे छोटे छोटे गोष्टी आले पाहिजे. आता बघा इथे काय लिहिलं आहे, 3x अधिक 3x अधिक 3x. तर या दोघांची जर बेरीज केली तर आपल्याला काय करावं लागेल, 3 3ची बेरीज किती होईल, 6. आणि x 2 आहे तर याला कॉमन x असल्या कारणामुळे काय लिहायला लागेल, इथे x लिहायला लागेल. झालं, 3x अधिक 3x म्हणजे 6x. हे तुम्हाला समजलं पाहिजे. आता मी इथे अधिकचे चिन्ह दिलं, आता काय केलं तेच लिहिलं मी 3x, आता गुणीला केलं आणि 3x. तर काही विद्यार्थी काय करतात, याला असं लिहिल्यानंतर वरच्यासारखंच करतात. वरच्यासारखं म्हणजे या 3x अधिक 3x सारखं, तर याला 3x आणि 3x गुणाकार चिन्ह, याला 6x लिहिलं तर उत्तर बरोबर होईल का? मग याला किती लिहायचं, 3 गुणिला 3 गुणिला 3 किती होते, 3 गुणिला 3 9 होते. आणि x गुणिला x किती होते, x चा वर्ग, x चा स्क्वेअर. म्हणजे असं आपण लिहितो ना, x गुणिला x बरोबर x चा वर्ग. अशा प्रकारे x चा वर्ग लिहायचा आणि तिथे लिहायचा. मग सुटलं हे गणित. हे बऱ्याच विद्यार्थ्यांना येत नाही. 3x गुणिला 3x 9x वर्ग. तर काही विद्यार्थी याला असं लिहितात, तर असं लिहायचं नाही, 6x लिहायचं नाही, गुणाकाराचं चिन्ह आहे म्हणून x चा वर्ग होते, अधिकचं चिन्ह आहे म्हणून हे 6x होतात. आता 3x आहे, आता वरती काय होते, 3x होते, 3x होते तर 6x झाले. आता इथे x आहे तर इथे y आलं. आता इथे मुलं कन्फ्यूज होतात. आता 3x आहे, 3x आहे आणि दुसरीकडे 3y आहे, तर याची बेरीज 3 3ची काय होईल, बेरीज होईल का? बेरीज होईल, पण ते x y x y अलग आहे, मग ह्या दोघांची बेरीज करता येते का आपल्याला? नाही. मग 3x अधिक 3yचं काय होईल, कॉमनमध्ये आपल्याला 3 काढून घेता येतील लागण वाटल्यास, आणि कंसात काय करावं लागेल, x अधिक y. हा, मग हा झाला, म्हणजे 3 गुणिला x म्हणजे 3x, अधिकचे चिन्ह अधिक, आणि 3 गुणिला y म्हणजे 3y. तर अशा प्रकारे असं जर आलं तर तुम्हाला असं लिहिता येते, लिहिता येईल. हा, हे लक्षात ठेवा. आता x अधिक y आहे, दोघांची बेरीज होते का? मग आता आपण म्हटलं एका वर्गामध्ये काही मुली आहे आणि काही मुलं आहे, तर दोघांची बेरीज केली आणि उत्तर विचारलं किती मुली आहेत, तर तुम्ही जितके मुली असेल तेवढे सांगाल, परंतु एकूण मुली किती, म्हणजे एकूण किती काय आहे? समजा आपण एका टोपलीमध्ये 5 आंबे घेतले, काय घेतले, 5 आंबे, आणि अधिक 4 केळी घेतल्या, 4 केळी. एका टोपलीमध्ये 4 केळी घेतल्या, 5 आंबे आणि 4 केळी घेतले, तर किती आता तुम्हाला विचारायला का फळं किती आहे त्याच्यामध्ये?
9.
9. हा, फळं 9 आहे, पण आंबे किती आहे?
5.
5. आणि 4 काय आहे? केळी. मग याची बेरीज आपण 9 का म्हणू? आता 9 आंबे म्हणू का 9 केळी म्हणू? म्हणताच नाही, म्हणून त्याला लिहिता नाही. मग त्याला काय लिहिते? 9 फळे म्हणजे फळं, जे फळ आपण म्हणतो ना 9 फळं आहे, परंतु तशी बेरीज करता येत नाही. म्हणून आपल्याला इथं काय करावं लागेल? एक्स अधिक वाय जशान तसंच लिहायला लागेल सम. ओके. हा, त्याच्यानंतर आपण एक्स गुणिला वाय घेतलं तर याला कसं लिहिता येते? हा, एक्स वाय दोघाचा गुणाकार तो यालाच गुणाकार म्हणतात आणि यालाच म्हणतात. तर हे छोटंसं जरी असलं तर हे आपण चांगला याचा अभ्यास करून घ्यायचा, हे समजून घ्यायचं. आलं लक्षात? पुन्हा एकदा रिव्हिजन करून घ्या, लक्षात करून घ्या. आणि हे याप्रमाणे आपण याला पाठांतरच करून घ्यायचं. हे आलंच पाहिजे, मरेपर्यंत विसरायचं नाही, हे आलं पाहिजे. 3 अधिक 3 6, 3 एक्स अधिक 3 एक्स म्हणजे 6 एक्स, 3 एक्स गुणिला 3 एक्स म्हणजे 9 एक्स वर्ग, 3 एक्स अधिक 3 वाय याला असं लिहिता येते, 3 कंसामध्ये एक्स अधिक वाय आणि एक्स अधिक वाय दोन चल अलग अलग असल्या कारणामुळे त्याला जसं तसं लिहिता येते, याची बेरीज करता येत नाही. एक्स गुणिला वाय याला गुणाकार अशा पद्धतीने लिहिता येतं. आलं लक्षात? हा, धन्यवाद. मी बबलू गाडवे, बागीमारी, तालुका पारसोनी, जिल्हा नागपूर. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान बागीमारी. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद.